मी तुमच्यासाठी नवीन लेआउट घेऊन आलेलो आहे अमरावती नागपूर हायवे रोडवर. हा अमरावती नागपूर हायवे रोड आहे आणि हे लेआउट आहे आणि हे भारत पेट्रोलियमच्या बस लागून लेआउट आहे मागे. आणि चला गाईज आपण अंदर जाऊ. लेआउट जबरदस्त आता सध्या याच्यातच आहे, काम चालू आहे लेआउटचं, बघू शकता. याच्यात 1000-1100चे तुकडे अवेलेबल आहे गाईज, बघू शकता. आपण आता लेआउटच्या आतमध्ये आलो आहे. हे लेआउट आहे, हे प्लॉट आहे आणि हे पण इकडे शकता. हे समोर गार्डन आहे, असं लेआउट आहे, हायवे रोड टच लेआउट आहे गाईस. कॉर्नर प्लॉट, इथे डांबराचा रोड, नाली सगळं तयार होणार आहे. लाईन आलेली आहे, लाईन आणि हे नाली आहे. 1000 1000 1000 1100 1500चे असे तुकडे काढण्यात आले आहेत. बघू शकता नाली वगैरे सगळं तयार आहे, गार्डनही तयार आहे, डीपी आलेली आहे. हे डांबराचे रोड तयार होणार आहे, 25-25 फुटाचे डांबराचे रोड आहे. याच्यात गाईज मोजकेच प्लॉट शिल्लक आहे, बघू शकता. हायवे रोड टच लेआउट आहे. हे हा चालला आहे, हा अमरावती नागपूर, नागपूर अमरावती रोड आहे, हायवे बघू शकता. जबरदस्त हे गार्डन तयार झालेलं आहे, अंडरग्राऊंड हे दिसून राहिले लाईन आणि गेटचं काम चालूच आहे. गेट वगैरे सगळं तयार करणार आहे, कमान वगैरे बघू शकता. तर गाईज कोणाला या लेआउटबद्दल माहिती किंवा अजून आपल्या अमरावतीमध्ये कोणाला कुठे पण प्लॉट वगैरे खरेदी विक्री करायची असेल तर आमच्याशी संपर्क करावा. बघू शकता गाईज, मस्त गार्डन तयार केलं आहे बसासाठी. हे गार्डनच्या आतमध्ये जो मस्त तयार केलेलं आहे ते गार्डन आहे. आता सध्या कंस्ट्रक्शन म्हणजे काम चालूच आहे लेआउटचं, म्हणून हायवे रोड टच लेआउट आहे. तर 1000 1100 1500 असे तुकडे आहे. लाईन वगैरे पण आलेली आहे.
तर गाईज, कोणाला या लेआउटबद्दल माहिती वगैरे काही असल्यास, कोणाला लागत असल्यास तर आमच्याशी संपर्क करावा. तर गाईस चला, असं काही सांगत नाही. याचं लाईन काम चालूच आहे गाईस, याचं लेआउटचं काम चालू. हा रोड आहे, मेन रोडवरून अंदर यासाठी लेआउटसाठी हा रस्ता आहे असा.